नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, मी आता सध्या आहे आपल्या बीड ते चराठा फाट्याकडे जाणारा जो बोगदा आहे मित्रांनो, जे चराठा फाट्याच्या आसपास परिसरामध्ये आहे तो बोगदा, त्या ठिकाणी मी आता सध्या आहे. बोगदा म्हणजे ब्रिज मित्रांनो. या ठिकाणी जो म्हणजे ट्रेन जाण्यासाठी जो बोगदा बनवण्यात आलेला आहे या ठिकाणी पाहू शकतो मित्रांनो आपण, ब्रिज या ठिकाणी जो बनवण्यात आलेला आहे तो ब्रिज या ठिकाणी पाडण्यात येत आहे. मित्रांनो, ह्याची काही दिशा चुकली आहे किंवा काय जो काय प्रॉब्लेम असेल त्या ठिकाणी हा ब्रिज आपण समोर पाहू शकतोय. अशा पद्धतीने या ठिकाणी तोडण्यात येत आहे. आणि या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, या ठिकाणी त्याची एक साफसफाई पण चालू आहे मित्रांनो. समोर जर बघितलं तर या ठिकाणी नवीन उकरण्यात येत आहे. शक्यतो मित्रांनो असं मला तरी असं वाटतं या ठिकाणी नवीन ब्रिज बनवण्यात येत आहे. आता ह्या रोडची जर दिशा बघितली आपण, त्यात समोर पालवण गाव आहे आणि रोड हा समोर पाहतो आपण, या ठिकाणी वाहत आहेत रस्ते. तर मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर नवीन ब्रिज बनणार आहे असं मला तरी वाटतंय, कारण की या परिसरामध्ये जर बघितलं तर सरळ स्ट्रेट रोड आहे हो आणि ब्रिज एक दुसऱ्या बाजूला बनवण्यात आलेला होता. आपण समोर पाहतोय. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, तो एक खोदण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण खाली हायवा आहे इथं आणि या ठिकाणी तोडून हायवामध्ये मटेरियल टाकलं जात आहे. वर जर बघितलं तर मित्रांनो पूर्ण ब्रिजचं काम झालेलं हे रेल्वेच्या, तर हे या ठिकाणी तोडफोड चालू आहे. मित्रांनो, जवळच असून इथं जवळपास ट्रॅक टाकण्यात आलेली आणि इथून दोन किलोमीटर अंतरावरती बीडचं मेन रेल्वे स्थानक आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं आपण तर पाहू शकतोय हा पहिला जो ब्रिज बनवलेला आहे त्या ठिकाणी त्याचे तोडफोड, त्याचं डायरेक्शन चुकल्यामुळं या ठिकाणी आता ते रेल्वे त्यांनाच माहिती आहे या ठिकाणी काय करा. सध्या तरी पाहू शकतो आपण या ठिकाणी ब्रिज तोडण्याचं काम चालू आहे. तर आता नेमकं त्यांना पूर्ण ब्रिज तोडायचा आहे का ह्याचं डायरेक्शन बरोबर करायचं आहे, कारण की ह्या ब्रिजचं जर समोर बघितलं तर ह्याचं डायरेक्शन चुकलेलं आहे मित्रांनो. जर आता या ठिकाणी आता त्यांना कसं करायचं आहे ते त्यांची त्यांनाच माहिती आहे.
समोर जर बघितलं तर सध्या म्हणजे पोकलेनच्या साह्याने या ठिकाणी ब्रिज तोडणं चालू आहे आणि समोरून हे जे पाहतोय आपण हे रेल्वे महामार्ग इथून जाणार आहे. जवळच मित्रांनो या ठिकाणी 2 ते 3 दिवसामध्ये या ठिकाणी ट्रेनचं काम पूर्ण होणार आहे, कारण की नवगण राजुरीपर्यंत येऊन ट्रेन उभा मित्रांनो, तर ती ट्रेन लवकरच बीडच्या रेल्वे स्थानकापर्यंत येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कामाची गती खूप वाढलेली. आणि या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, आता हा येत आहे बीडवरून रोड आणि इकडे जातोय हा चराटा गावाकडे जो रोड, म्हणजे पुढचा जो आपला मुंबई पुणे एक्सप्रेस आहे त्या एक्सप्रेसला लागण्यासाठी हा एक शॉर्टकट आहे. या ठिकाणी आता ह्या ब्रिजचं काम करण्यामुळं तर या ठिकाणी गाड्या काढून देण्यासाठी हे या ठिकाणी उकरण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी रस्ता करून देणार आहे तर ज्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या आहेत त्यांना ये जा करण्यासाठी आणि ब्रिजचं काम आता सुरू करणार आहेत. मित्रांनो पाहू शकतो आपण या ठिकाणी काम चालू आहे आणि या ठिकाणी म्हणजे रोड काढून देण्यात आलेला होता. हा जो रोड आहे चराटा फाट्याकडून येणारा हा मार्ग आहे मित्रांनो. समोरून जे पाहतोय आपण हा मार्ग आहे. तर मित्रांनो आता हा स्ट्रेट रोड येतोय आणि इथून सरळ स्ट्रेट तिकडे जातोय. या ठिकाणी आपण पाहू शकतोय कशा पद्धतीने या ठिकाणी ब्रिज बनवण्यात आलेला होता. हा आहे रेल्वेचा ब्रिज मित्रांनो, चराट्या फाटाकडे जाणाऱ्या चराटा रोडवरील. आणि या साईडला जर बघितलं मित्रांनो, समोर जे आपण पाहतोय तर समोर मित्रांनो इथून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती मेन बीडचं रेल्वे स्थानक आहे. आणि समोर आपण पाहू शकतोय खडी पण हातरण्यात आलेली आणि स्लीपर पण बाजूला टाकलेले आहेत. याच्यावरती आता लवकरच स्लीपर पॅनल वगैरे टाकण्यात येणार आहे. मित्रांनो आपण पुढं पण जाऊन बघणार आहे तर बीडच्या रेल्वे स्थानक आहे त्याचं आता कुठपर्यंत काम आलेलं आहे. नक्कीच ते लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलला तो व्हिडिओ येणार आहे. मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला पूर्ण रेल्वेची माहिती येत आहे आणि नवनवीन जे आपल्या बीड जिल्ह्यामधील जे नवीन नवीन देवस्थान आहेत, जे जुने देवस्थान आहेत त्याची पण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत आहे.